या कुटुंबातली आई निघून गेली. आपल्यावरती जीवनामध्ये सगळ्यात जास्त प्रेम करणारी व्यक्ती जर कोण असेल तर ती आपली आई. या कुटुंबातलं मातृछाया हरपलंय. किती प्रेम देते आई आपल्याला, ऐका. तिनं बांधल घरट, दिला विसावा निवारा. तिनं बांधल घरट, दिला विसावा निवारा. घेऊन या पंखा खाली, मुखी भरविला चारा. घेऊन या पंखा खाली, मुखी भरविला चारा. दूर बुडाली पाखर, पांग आईच फेडाया. आज घायाळ पक्षिनी जाई पिलाना भेटाया. आज घायाळ पक्षिनी जाई पिलाना भेटाया. आपल्या गेलेल्या आईचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणा, निश्चितच आपलं ऊर दाटून येईल. महाराज किती प्रेम दिलं होते तिने. महाराज आपल्याला झोपत असताना, निजवत असताना अनेक त्या ठिकाणी गीत तिनं म्हणावं आणि आपल्याला झोपवावं. महाराज किती गोड तिचं अंतकरण आहे. पण ती ज्यावेळेस निघून जाते ना, त्यावेळेस आपण खऱ्या अर्थानं पोरकं होतो, खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी पोरकं होतो. म्हणून तिचं जाणं हे आपल्या जीवनातलं सगळ्यात मोठं दुःख आहे. आईबद्दल अनेक वेळा मी सांगून गेलोय, आईनं अनेक गोष्टी आपल्याला दिल्या. या मृत्यू लोकामध्ये पहिलं पाऊल ठेवायला जागा जर कोणी दिली असेल तर ती आपल्या आईनं दिली. हा, 9 महिने 9 दिवस दगडासारखं ओझं ती आपल्या उदरामध्ये वागवते, नेत्राचे दिवे करते, हाडाचे काडे करते, रक्ताचं पाणी करते. पण आतापर्यंत कुठलीच आई आपल्या लेकराला म्हटली नाही, दादा अरे तुझ्यासाठी एवढ्या खस्ता खाल्ल्या रे, 50,000 रुपये कमवतो, 25 आणून दे. म्हटली कुठली आई? नाही. महाराज तिनं या मृत्यू लोकामध्ये पहिलं पाऊल ठेवायला जागा दिलं.
तिनं दुसरी गोष्ट दिली, काय? तिनं आम्हाला दिली हाडे. अरे आम्ही मेल्यानंतर आमचं मांस जळतो, मेद जळतो, लाकडाची मोठमोठी ओंडकी जळता, पण एक गोष्ट जळत नाही, ज्याला म्हटलं जातं अस्थि. का? तर आईनं पाजलेल्या दुधापासनं मिळालेल्या कॅल्शियमपासनं आमची हाडे एवढी मजबूत झालेली असतात का जगाच्या पाठीवरती तिचं प्रेम कोणी नष्ट करू शकत नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट आईनं दिली ती म्हणजे अब्रू. अरे एखादी लेकूरवाली स्त्री असू द्या, हजार लोकांमध्ये बसू द्या, लाख लोकांमध्ये बसू द्या, आपल्या बाळाला जर भूक लागली ना तर पदरा आड का होईना आपल्या लेकराला स्तनपान करते. म्हणजे आयुष्यभर जी इज्जत आबरू सांभाळून ठेवली आपल्या लेकरासाठी तीच गुंडाळून ठेवलं, एवढं कर्तृत्व त्या आईचं आहे. एक सांगू का, आता नवरात्र उत्सव येईल. या नवरात्र उत्सवामध्ये माझी पुरुष मंडळी माता मावल्या बिगर चपलाचं हिंडतात, 9 दिवस उपवास करतात. पण एक सांगू, घरातली आई तडाड उपाशी मारायची आणि 9 दिवस त्या जगदंबेच्या नावानं त्या ठिकाणी बिगर चपलाचं बोमट्या मारीत हिंडायचं. ती जगदंबा कधीच तुम्हाला सुख देणार नाही. घरातली आई सुखी समाधानी ठेवा, ती जगदंबा तुमच्या दारात आल्याशिवाय राहणार नाही. एवढं कर्तृत्व तिचं आहे महाराज. किती गोड महाराज, महाराज किती गोड तिचं वर्णन केलेले. आई थोर तुझे उपकार, तिचे उपकार थोर आहे. अशी आई निघून गेली आणि खरंच या कुटुंबावरती दुःख आहे. ऐका, पण ऐका ना, प्रत्येक आई आपल्या लेकरावरती उपकार करत असते, पण या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये एक आई आली. समाजामध्ये जगत असताना अनेक नाती आपल्याला अशी भेटतात, अनेक नाती आपल्याला भेटतात, पण आपल्या आईबद्दल असणारं आपलं नातं, आपल्या वडिलांबद्दल असणारं नातं, आपल्या भावाबद्दल असणारं नातं हे फार वेगळं नातं असतं. समाजामध्ये वावरत असताना इतर लोकांचा आणि आपल्या रक्ताच्या नात्याची बरोबरी आपण कधीच करू नये. इथं बसलेले अनेक असे लोक असतील का आपल्या सख्या नात्याशी त्यांनी आबूला धरलाय. म्हणून मी नेहमी सांगतो, ऐका, नात्यांना शब्दांची झालर असावी. किंवा असंही वर्णन केलंय, आपण जी शब्द वापरतो या शब्दांना प्रेमाची झालर असावी. काय? शब्दांना प्रेमाची झालर असावी, अन्यथा काय होतं, नात्याची शिलाई निघून जाते.
शब्दांना प्रेमाची झालर असावी, अन्यथा नात्याची शिलाई निघून जाते असं वर्णन आहे. नाकाविन मोती, अर्थाविन पोती आणि प्रेमाविन नाती ही वांझोटी असतात. म्हणून खरा तो एकची धर्म आणि जगाला प्रेम अर्पावी. खरा धर्म जर काय असेल तर एकमेकांना प्रेम देणं हा आपला धर्म आहे आणि आपण सर्वांनी एकमेकांना प्रेम द्यावं.